खरं तर KTSP सारखी एक संस्था जी दीर्घकाळ या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या साठी का करते, तर अशा संस्थेच्या बाबतीमध्ये असे वेगवेगळे प्रवाद असणं हे काही योग्य नाही. संस्थेचा कारभार चांगला चालणं अपेक्षित आहे. मग आपण बघतो गेल्या काही कालावधीमध्ये शिक्षकांचे पगार दिले गेलेले नाही किंवा वास्तूंची हेळसांड होते आहे आणि या बाबतीमध्ये आजचं जे त्यांचं मंडळ आहे यांनी काळजीपूर्वक काम करण्याची आवश्यकता आहे, पारदर्शकता असण्याची आवश्यकता आहे. आता ही संस्था कोणाची एकाची जागीर नाही आहे. अशा वेळेला संस्थेचे सभासद जागरूकपणानं जर काही या ठिकाणी संस्थेच्या विषयी सवाल उपस्थित करतायत तर आजच्या जे काम करणारी मंडळी आहेत, ज्यांना आज संधी मिळालेली आहे, त्यांनी प्रोॲक्टिव्हली पुढं येऊन या बाबतीमध्ये गोष्टी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैव आहे की त्या बाबतीमध्ये आज तरी या मंडळाची जे मंडळी आहेत पदाधिकारी त्यांची अनास्था दिसते आहे. वेगवेगळ्या बाबतीमधली माहिती दडवण्याचा प्रयत्न केला जातो. आमच्या यशवंत शेठ साबळे यांनी या संदर्भामध्ये काही गोष्टींची मागणी केली तर त्यांना उत्तरच दिलं जात नाही. तर असं जर का एखादी संस्था काम करणार असेल तर शासनाच्या नियमांच्या चाकोरीत राहून त्यांना योग्य त्या पद्धतीनं वटणीवरती आणणं हे आमचं काम आहे. या खोपोली खालापूर तालुक्यामध्ये चालणारं संस्थेचं कार्य हे असंच पुढं चाललं पाहिजे. ही या परिसरातल्या लोकांची संस्था आहे, इथल्या लोकांच्या कष्टातून उभी राहिलेली संस्था आहे. ही अशी काही चार लोकं तिला वेठीस धरू शकत नाहीत. त्याला योग्य त्या पद्धतीनं वटणीवर आणणं हीच त्याच्या पाठीमागं आमची भूमिका आहे आणि आम्ही निश्चितपणाने ती बजावू.